दुबईच्या एअर शोमध्ये भारताचं अत्याधुनिक विमान तेजस हे क्रॅश झालं. ही एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण ज्या वेळेला असा क्रॅश होतो, सगळ्या जगाच्या समोर होतो, तर त्यावेळेला आपल्या विमानाची नाचक्की होते आणि यामुळे आपलं हे जे तेजस विमान आहे हे कोणीही विकत घेणार नाही. परंतु हा दुर्दैवी अपघात कसा झाला याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन केलं जावं आणि त्यामध्ये नेमके जे कुठलं कारण येतं पुढे त्याच्याविषयी विचार केला जावा. ज्यावेळेला अशा प्रकारचा ॲक्सिडेंट होतो त्याला चार महत्त्वाची कारणं असतात. एक म्हणजे पायलटची चूक, पायलटनी काहीतरी इंजिन बंद केलं किंवा अशा प्रकारची मोठी घोडचूक, तर ते एक कारण असू शकतं. दुसरं म्हणजे विमानाचं महत्त्वाची जी सिस्टीम असते ती एकदम बंद झाली, म्हणजे फ्युअल बंद पडलं किंवा विमानाचं इंजिन बंद पडलं, ज्याला मेकॅनिकल फेल्युअर असं म्हटलं जातं, तर ती चूक होऊ शकते, ते चेक करावं लागेल. तिसरं, एकदम हवामानामध्ये बदल झाला, एकदम मोठं वादळ आलं, एकदम इलेक्ट्रिसिटीचं वीज पडली वगैरे, पण तसं काही वाटत नाही, कारण एअर शो होत होता, ती जागा पूर्णपणे क्लिअर होती, तर तो तिसरं कारण असू शकतं. चौथं कारण असं असू शकतं की हवामानामध्ये पक्षी वगैरे काहीतरी मध्ये आला, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला जो आपल्या म्हणजे याच्या बाहेरचा होता. आणि नंबर पाचवं जे कारण असतं ते म्हणजे असतं घातपात, म्हणजे आपल्या कुठेतरी शत्रूंनी काहीतरी घातपात केला, म्हणजे सायबर अटॅक केला, त्यामुळे सिस्टीम जी सिस्टीम असते एव्हिएशनची, एव्हियनिक्सची, ती बंद पडली किंवा अनेक कारणामुळे असे ॲक्सिडेंट बाहेरनं करता येऊ शकतात. तर याची पण चौकशी व्हावी, कारण अनेक वेळा असा घातपात करून आपली म्हणजे इज्जत कमी करणं, आपल्या एअरफोर्सची विमानं चांगली नाहीत म्हणून दाखवणं, असे सुद्धा प्रकार केले जातात. तर त्याचीसुद्धा चौकशी केली जावी आणि पूर्ण चौकशी करून हे ठरवावं की हा ॲक्सिडेंट कसा झाला. ज्या विमानामध्ये एक ब्लॅक बॉक्स नावाचा प्रकार असतो, त्याच्यामध्ये विमानाचं पूर्ण जे फ्लाईट रेकॉर्डिंग असतं ते केलेलं असतं, तो मिळाला की आपल्याला अपघाताचं नेमकं कारण शोधता येतं. तर मला खात्री आहे की याचं कारण एअरफोर्स शोधेल, आपलं भारत देश शोधेल आणि जी काही चूक झाली असेल तर त्यामध्ये करेक्शन करेल आणि अशा प्रकारची चूक पुन्हा कधी होणार नाही याची काळजी पुढे घेतली जाईल. परंतु घातपाताचा सुद्धा जो अँगल आहे तो चेक केला जावा.